नमस्कार, दीपा रेसिपीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर तुम्ही विचार करत असाल तर खूप दिवसांनी तुम्ही रेसिपीचा व्हिडिओ टाकत आहे, कारण की माझ्याकडं काही प्रॉब्लेम झाला होता म्हणून मी व्हिडिओ नाही टाकू शकले. चला तर मग मी आज ते तिळाच्या वड्या कशा बनवायच्या आहेत ते सांगणार आहे. 1 कप तीळ घ्या व अर्धा कप शेंगदाणे लागणार आहे आपल्याला आणि प्रमाण हे एकदम अचूक आहे. याच पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्की छान होतात. चला तर मग आता आपण रेसिपीजकडे वळूयात. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवा व त्यामध्ये हे पांढरे तीळ स्वच्छ धुतलेले व चाळून गाळून घेतलेले आहेत आणि आता हे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत एकदम तडतड होईपर्यंत आणि त्याचा खमंग वास झाला की मग समजायचं तीळ हे छान भाजलेले आहेत. आणि आता संक्रांतही जवळ आलेली आहे, अवघ्या 2 ते 3 दिवसावर आलेली आहे, म्हणून हे खास मी संक्रांतीसाठी तिळाची वडी बनवलेली आहे. एकदम सोपी आणि झटपट होते आणि तुम्हीही करून बघू शकता. चला तर मग आपले तीळ हे छान भाजलेले आहे व त्याच कढईमध्ये आपल्याला हे शेंगदाणेही भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत व त्याची साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपायचे नाहीत. आणि आता संक्रांतीमुळे हा प्रत्येकाकडं तिळगुळाचे लाडू हे बनवतातच आणि सगळ्यांना माझ्याकडून संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान आहे आणि तिळाची वडी खायला खूप छान लागते आणि एकदम कडकही नाही, एकदम मऊसूत झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपले शेंगदाणे छान भाजलेले आहेत व त्यावरची सालही मी हाताने काढत आहे, तर सालही छान निघत आहे. शेंगदाणे छान भाजलेले आहेत. चला आता मग 10 ते 15 मिनिट झाले आहेत. आता तीळ हे छान आपले थंड झालेले आहेत व शेंगदाणेही थंड झालेले आहेत. मी त्यावरची सर्व साल काढून घेतली आहे. एक मिक्सरचं भांडं घ्या व मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला एक एक करून दोन्हीचाही कूट काढायचा आहे. पहिले सुरुवातीला मी शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. शेंगदाण्याचा कूट हे छान बारीक असा काढायचा आहे. मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते. मी जसा व्हिडिओमध्ये दाखवला आहे तसाच तुम्हाला कूट हे काढायचा आहे व एक काचेचे भांडे किंवा पातेले कोणतेही घेतले तरी चालते व त्यामध्ये हे कूट हे काढून घ्यायचं आहे व त्याच नंतर आपल्याला तीळही मिक्सरच्या भांड्याला छान फिरवून घ्यायचे आहेत आणि तिळाचा कूट हे छान एकदम बारीक करू नका, बारीक केला तर तिळामधून तेल सुटण्याची भीती असते, म्हणून असा छान बारीक मोकळा मोकळा सुटसुटीत जसा भरडा असतो का तसंच आपल्याला कूट हे काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कसा दाखवला आहे हातावर घेऊन, तसा आपल्याला तिळाचा कूट काढायचा आहे. आणि तीळ हे या थंडीच्या दिवसामध्ये खायला खूप छान लागतात आणि संक्रांती स्पेशल तुम्ही ही तिळाची वडी बनवू शकतात. ते संक्रांत आणि त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घाला. संक्रांत आता अगदी जवळ आलेली आहे आणि जितकं आपण तीळ व शेंगदाणे घेतले तितकाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एक मोठा चमचा आणि अर्धा चमचा गूळ घ्यायचा आहे. आता गॅसवर एक कढई बारीक बारीक मंद आचेवर ठेवा व त्यामध्ये आपला हा गूळ घालायचा आहे व चमच्याच्या मदतीने गूळ हे छान असा पसरून घ्या. मी गूळ हा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि चिरून घेतल्यामुळे हा बरोबर मोजून येतो. अचूक प्रमाण असेल तर वडी ही छान लागते. मला सुरुवातीला तूप टाकायचे विसरले होते, म्हणून मी त्यामध्ये नंतर एक चमचा गाईचे साजूक तूप घातलेले आहे व तूप घातल्यानंतर परत एकदा चमच्याने हलवा. चला तर मग आपली चाचणी होईपर्यंत मी पोळीपाटावर एक चमचा तूप लावणार आहे ना, कारण की आपली वडीचं मिश्रण यावरच काढायचं आहे आणि तूप पसरल्यामुळे आपली वडी चिटकणार नाही. आणि तुम्ही बघू शकता मी हे पोळीपाटाला तूप छान लावून घेत आहे आणि आपल्या वड्या आता अजिबात चिटकणार नाही. तोपर्यंत आपला गूळही छान असा पातळ होतो. आपल्याला जास्त चाचणी करायची नाही, एक तारेची चाचणी करायची नाही. छान असा गूळ पातळ झाला की आपल्याला त्यामध्ये पीठ घालायचे आहे. तुम्ही बघू शकता आता गॅसवर मी आपला गूळही छान असा पातळ झालेला आहे, सर्व एकजीव झालेला आहे आणि आपल्याला जास्त हे घट्ट करायचा नाही. आणि आता आपल्याला हे सर्व कूट, दोन्ही कूट यामध्ये टाकून द्यायचे आहे व चमच्याच्या मदतीने सर्व एकजीव करा व गॅस मंद आचेवरच ठेवा. गॅस जर बंद केला तर हे घट्ट होण्याची भीती असते आणि गरम आहे तोपर्यंत चमच्याने सर्व एकजीव करा आणि थोडं गॅस बंद केला की ते लगेच घट्ट होतात आणि वड्या कडक होण्याची भीती असते, त्यामुळे मंद आचेवर हे चमच्याने एकजीव करा. आणि आता मी हे सर्व तुम्हाला दाखवत आहे. चमच्याच्या मदतीने सर्व एकजीव केलेला आहे आणि आता तुम्ही गॅस बंद करू शकता आणि गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण हे किती छान झालेलं आहे. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. पोळीपाटावर तूप जे लावलं होतं त्यावर आता आपल्याला हे तिळाचं मिश्रण टाकायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला पोळीपाटावर काढून घ्या आणि आता हे चमच्याच्या मदतीने छान हळूहळू पसरून घ्या, म्हणजे आपलं हे मिश्रण हे खाली चिटकणार नाही. आणि मिश्रण हे खूप गरम असते, त्यामुळे हात लावायचा नाही. हात लावला तर हात भाजेल आपला. आणि वाटीला मी पाठीमागून साजूक तूप लावले होते, त्यामुळे वाटीने हे सोपं जातं आपल्याला हे मिश्रण पसरण्यासाठी. आणि तुम्ही लाटण्यानेही सुद्धा लाटू शकता. लाटण्याला थोडंसं तेल किंवा तूप लावावं, छान लाटणं यावर फिरवू शकता. मी शक्यतो सुरुवातीला वाटीनेच पसरून घेते व नंतर छान आकार येण्यासाठी त्याला लाटण्याने लाटते. तुम्ही बघू शकता मी लाटण्यानेही लाटत आहे, ते शेवटी लाटत आहे.
आणि वाटीला तूप लावून घ्यायचे, म्हणजे मिश्रण हे आपले वाटीला चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता मी लाटण्याने छान आपली पोळीही छान लाटत आहे आणि वड्याही छान पडणार आहे. मिश्रण तर खूप छान झालेलं आहे आणि तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा करून बघा. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच दिवस झाला मी व्हिडिओ बनवले नव्हते आणि आता मी 4 ते 8 दिवसातून व्हिडिओ टाकणार आहे. आणि आता चला तर मग आता थोडं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मी चाकूच्या मदतीने छान अशा बारीक आकाराच्या त्यामध्ये वड्या पाडत आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे, वडी पडत आहे. वडी ही एकदम कडक झालेली नाही. अशाच प्रकारे मी सगळ्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आणि आता थोडं थंड 10 ते 15 मिनटं हे मिश्रण थंड होण्यासाठी तसेच ठेवा, म्हणजे वड्या हे छान निघतील. आणि आता 15 मिनिट होऊन गेलेले आहेत. आणि आता मी चला तर मग आता बघते मी वडी तयार झालेली आहे का, तर आल्हाद निघत आहे. वडी ही एकदम आपली सॉफ्ट झालेली आहे, अजिबात कडकही झालेली नाही. तुम्ही बघू शकता वडी किती छान झालेली आहे आणि खाल्ली की एकदम तोंडामध्ये ह्या वडीचं पाणीच होत आहे. तुम्ही बघू शकता ही तिळाची वडी कशी बनवली आहे ते. आणि तुम्ही पण ही तिळाची वडी नक्की बनवून बघा. आता संक्रांतही आलेली आहे, संक्रांती स्पेशल मी ही तिळाची वडी बनवलेली आहे. एकदम सोपी आणि झटपट होणारी, वेळही खूप कमी लागते आणि सामानही खूप कमी प्रमाणात होते आणि अवघ्या 2 ते 3 वस्तूमध्ये होते आणि वेळही खूप कमी लागते आणि वेळही खूप कमी लागतो. बघू शकता तुम्ही आपल्या वड्या ह्या अशा प्रकारे तयार झालेल्या आहेत. धन्यवाद.